छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने अनेक दिवसांपासून स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या छत्रपती संभाजी महाराज चौकातील स्मारकाच्या नूतनीकरणासाठी मागणी केली जात होती. ही मागणी नाशिक महानगरपालिकेने मान्य करून भव्य आणि सुंदर स्मारक उभारले. या स्मारकाचे पूजन व दुग्धाभिषेक सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्याला मुख्य अतिथी म्हणून श्री डॉक्टर प्रेमासाई महाराज, मातंगीधाम छत्तीसगड, आमदार देवयानी फरांदे, माजी महापौर दशरथप्पा पाटील, भारतीय जनता पक्षाचे महेश भाऊ हिरे, सोनाली राजे पवार, जनस्वराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश नाना पवार, माजी नगरसेवक शिवाजी गांगुर्डे, डीजी सूर्यवंशी, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा प्रमुख प्रफुल्ल वाघ, हिरमन नाना, राम निकम, राम पाटील यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजा व दुग्धाभिषेक संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, प्रदेश महासचिव शिवाजी मोरे, युवा प्रदेशाध्यक्ष शिवा तेलंग, उद्योजक आघाडी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर किरण डोके, जिल्हा प्रमुख आशिष हिरे, ग्रामीण जिल्हा प्रमुख नवनाथ वैराग, महानगर प्रमुख योगेश गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रदेश उपाध्यक्ष सुभाष गायकर, विद्यार्थी आघाडी प्रदेश संपर्क प्रमुख गिरीश आहेर, IT प्रदेश संपर्क प्रमुख वैभव दळवी, महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष मनीरामाताई पाटील, उत्तर महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्ष संगीता सूर्यवंशी, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष उद्योजक आघाडी प्रवीण पाटील, नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख आबा पाटील, महिला आघाडी जिल्हा प्रमुख सविता वाघ, योगेश पाटील, भारत पिंगळे, नामदेव शिंदे, शुभम महाले, शुभम देशमुख, प्रशांत सूर्यवंशी, कल्पेश उदावंत, अजय कडभाने, किरण लवण, अमोल शिंदे, अमोल देवरे, विशाल कागस, मधुकर शिंदे, दत्ता हरळे, योगेश अहिरे, तेजस वाघ, अनिल वाकचौरे, दत्ताजी पवार, राकेश ठाकरे, दीपक पवार, कंसे महाराज, विजू महाराज, अजय पांडे आदी पदाधिकाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांच्या वतीने महेश भाऊ हिरे यांनी सांगितले की स्मारक हे आणखी भव्यदिव्य करण्यासाठी महानगरपालिकेकडून लवकरच जागा मिळून मोठा निधी आणता येईल, जे स्मारक नाशिककरांसाठी अभिमानास्पद ठरेल. माजी महापौर दशरथप्पा पाटील यांनी छावा क्रांतीवीर सेनेच्या कार्यकर्त्यांचे कौतुक करताना सांगितले की करण गायकर यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्यात छावा क्रांतीवीर सेना अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सतत संघर्ष करत आहे. आम्ही त्यांच्या कार्याचा सन्मान करतो आणि पूर्ण सहकार्य देऊ. विशेष अतिथी प्रेमासाई महाराज, मातंगीधाम छत्तीसगड यांनी मार्गदर्शन करताना सांगितले, छावा क्रांतीवीर सेना ही हिंदुत्ववादी संघटना असून हिंदुत्वाच्या रक्षणासाठी तिचे कार्य गौरवास्पद आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी हिंदुत्वाच्या रक्षणासाठी बलिदान दिले, ते व्यर्थ जाऊ देणार नाही. छावा क्रांतीवीर सेनेचे सर्व कार्यकर्त्यांनी हिंदुत्वाच्या जागृतीसाठी कार्य करावे, माझे आशीर्वाद सदैव त्यांच्या सोबत आहे. संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी प्रास्ताविक भाषणात स्पष्ट केले की छावा क्रांतीवीर सेनेच्या संघर्षामुळे हे स्मारक आज येथे उभे आहे. महापुरुषांच्या स्मारकासाठी आंदोलन करावे लागते हे दुर्दैवी आहे. शासनाने यापुढे तरी शिवभक्तांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात, अन्यथा संघर्ष आमच्या रक्तात आहे आणि तो सुरूच राहील. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नाशिक जिल्हा प्रमुख आशिष हिरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन युवा प्रदेशाध्यक्ष यांनी मानले.
छावा क्रांतिवीर सेना की तरफ से छत्रपति संभाजी महाराज के स्मारक का जो ये नींव रखी गई है, स्मारक की दुग्धाभिषेक के लिए मैं छत्तीसगढ़ से यहाँ पधारा हूँ और बहुत ही अच्छा नेक कार्य है. देखिए, छत्रपति संभाजी महाराज जो है धर्मवीर तो थे, एक योद्धा भी थे, लेकिन उसके साथ साथ वो हमारी विचारधारा है और विचारधारा को जो है हमें जीवित रखना है, तभी हमारा सनातन धर्म जो है सुरक्षित रहेगा. और इसके लिए जो है ये कार्य किए हैं, इनके लिए मैं बहुत बहुत शुभेच्छा देता हूँ और चाहता हूँ कि भविष्य में भी ऐसे ही धार्मिक कार्यों में ये आगे बढ़े, हिंदुत्व को आगे लेकर चले और छत्रपति संभाजी महाराज के और भी स्मारक जो है नाशिक में बनाए जाए. बस मेरी यही कामना.
आजच छावावीर क्रांती सेनेच्या वतीने धर्मवीर संभाजीराजे यांच्या पुतळ्याचं पूजन आणि सोहळा आत्ताच पार पडला. माझ्या मताने छत्रपती संभाजी राजांबद्दलचा इतिहास हा आता नाशिककर काय, या देशातील प्रत्येक माणसाला माहीत झालेला आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांनी ह्या महाराष्ट्राला मुक्त केलं आणि आज आपण जे सर्वजण जे स्वतंत्रपणे जगतोय, त्यांचं कारणच माननीय छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्याच पायावर पाय ठेवून राजे छत्रपती संभाजी राजे यांचा इतिहास आणि आज त्या पुतळ्याचं दुधाचा अभिषेक करून छावा संघटनेने आज अभिषेक केला आहे. यानंतरही या ठिकाणी अजून मोठ्या पद्धतीचा पुतळा बनवण्याचं काम छावाच्या माध्यमातून होणार आहे. मी छावा संघटनेला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या लढ्याला यश आलं. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचं स्मारक चांगल्या पद्धतीने व्हावं, ते ह्या चौकातून इकडच्या चौकात आणावं, त्याचं सुशोभीकरण करावं आणि संभाजी महाराजांचे विचार आचार या नाशिककरांना दर्शनाच्या माध्यमातून मिळावे यासाठी आम्ही प्रयत्न केले होते, त्याला आमचं यश आलं. नाशिक महानगरपालिकेनेही या स्मारकासाठी चांगली मदत केली असल्यामुळं त्यांचेही मी मनस्वी आभार मानतो. आणि आजचं हे स्मारक दुग्धाभिषेक सोहळा हा संभाजी महाराजांना अर्पण करून या सोहळ्यासाठी छत्तीसगडचे आमचे गुरुवर्य श्री श्री डॉक्टर प्रेमासाई महाराज, आमचे आदरणीय धर्मवीर सुनील भाऊ बागुल, माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, सीमाताई महेश हिरे, आमदार देवयानीताई फरांदे, डीजी सूर्यवंशी, आमच्या छत्रपती घराण्याच्या पवार ताई, या सगळ्यांचीच, सुरेश नाना पवार असतील, या सगळ्या मान्यवरांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या प्रभागाचे नगरसेवक शिवाजी गांगुर्डेंनी सुद्धा या स्मारकासाठी आम्हाला मदत केली, त्याबद्दल त्यांचे आभार.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक.